मैंदा पोखरी येथील व्यक्तीची अनोळखी व्यक्तीने खात्यातून 3,56,000 रुपये काढून घेतले म्हणून या प्रकरणी सायबर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर घटना दिनांक 14/6/2024 रोजी सकाळी 11 वाजता घडली आहे. म्हणून या प्रकरणी दिनांक 15/6/2024 रोजी 5 वाजून 22 मिनिटांनी सायंकाळी सायबर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अशी माहिती आज दिनांक 16 रोजी रविवारी दुपारी 3 वाजता माध्यमांना माहिती देण्यात आली आहे. बीड तालुक्यातील मैंदा पोखरी येथील फिर्यादी यांना राजीव यादव या नावाने अनोळखी व्यक्तीने फिर्यादीच्या क्रेडिट कार्ड अपडेट करण्याच्या बहाण्याने फिर्यादीची माहिती विचारून घेऊन फिर्यादीच्या बँक खात्यावरून त्याच्या परवानगीशिवाय एकूण 3,56,000 रुपये काढून घेऊन फिर्यादीची फसवणूक केली. म्हणून या प्रकरणी फिर्यादी भाऊसाहेब रामनाथ लोकमोगे, वय 55 वर्ष, व्यवसाय खाजगी नोकरी, राहणार मैंदा पोखरी, तालुका जिल्हा बीड यांच्या फिर्यादीवरून आरोपी राजीव यादव याच्या विरोधामध्ये सायबर पोलीस ठाण्यामध्ये कलम 420 भादवी सहकलम 66 66 सी माहिती तंत्रज्ञान कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याचा पुढील तपास सायबर पोलीस हे करत आहेत.